राज्यभरातील शिक्षकांसाठी आनंदाचे अपडेट समोर येत आहे. राज्याचे नवनियुक्त शिक्षणमंत्री माननीय दादा भुसे यांनी शिक्षकांसाठी महत्त्वपूर्ण आणि मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयाविषयी थोडक्यात जाणून घेऊया. राज्याचे शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी आपला कामाचा पदभार स्वीकारल्यानंतर शिक्षण क्षेत्राला आणखी नवी उंची मिळवून देण्यासाठी आपले कार्य सुरू केले आहे आणि त्यातच शिक्षकांवर असलेला अतिरिक्त कामाचा भार कमी करणार असल्याचे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले आहे. बघा, शाळेव्यतिरिक्त इतर कामांचा शिक्षकांचा भार कमी करण्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या पाठीवरचे ओझे कमी करण्यास सरकार कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केले आहे. शिक्षकांवरील अतिरिक्त कामांच्या ताणावरून नाराजी असल्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित शिक्षक आणि अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. शिक्षकांना निवडणुका, शासकीय सर्वेक्षण आणि तत्सम कामे दिली जातात. हे अतिरिक्त ओझे कमी करणार असल्याचे भुसे यांनी सांगितले आहे. या संदर्भात काय उपाययोजना करता येईल याचा आढावा दादा भुसे यांनी बैठकीत घेतला आहे. लवकरच शिक्षक संघटनांशी चर्चा करून त्यांच्या पेन्शनवर सुद्धा तोडगा काढण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करणार असल्याचे दादा भुसे यांनी सांगितले. राज्याच्या शिक्षण विभागाचा रोडमॅप तयार करण्यात येणार असून याबाबत विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सर्वांशी चर्चा करून प्राधान्यक्रम ठरविणार आहे. नाशिक जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या दोनशेच्या वर आहे. स्वच्छतागृह, शाळा दुरुस्ती, ई शाळा सुरू करणे असे अनेक उपक्रम राबवणार असल्याचेही यावेळी त्यांनी सांगितले आहे. शाळेच्या दारी शिक्षण मंत्री याच्यापुढे दिसणार आहे. माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.